एकाच वाक्याने महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. काय तर शिवसेनेच्या शिंदे गटाच्या फायर ब्रँड नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी एक मोठं वक्तव्य केलंय. नीलम गोऱ्हे ज्यांचा अभ्यास, भाषण आणि थेट बाणा महाराष्ट्राला चांगलाच माहिती आहे, त्या म्हणतात एकनाथ शिंदे हेच महिलांच्या मनातील मुख्यमंत्री. हा नुसता डायलॉग नाही, हा आहे राजकीय हॉट टॉक. म्हणजे एका बाजूला राजकारणातले विरोधक खोके, गद्दार म्हणतायत आणि दुसऱ्या बाजूला नीलम गोऱ्हे थेट महिलांच्या मनातील टॅग लावून टाकतायत. काय आहे हे नेमकं, काय घडलं आणि काय चाललंय आणि या वक्तव्याचा अर्थ काय, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात bolmh. हे सगळं घडलं कसं, तर निमित्त होतं नीलम गोऱ्हे यांच्या एका नव्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याचं. विषय अर्थातच महिला धोरण आणि स्त्री शक्तीकरण. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. आता नीलम गोऱ्हे म्हणजे नुसत्या बोलक्या बावली नाहीत, त्या राजकारणातल्या अभ्यासू नेत्यांपैकी एक. त्यांनी भाषणात बोलायला सुरुवात केली आणि थेट शिंदे साहेब महिलांच्या मनातील मुख्यमंत्री असं म्हणून टाकलं. एका उपमुख्यमंत्र्याच्या उपस्थितीत तुम्ही मनातील मुख्यमंत्री म्हणता म्हणजे काय? आणि त्यांनीही या वक्तव्याला लगेच एक मजबूत बेस दिला. त्यांनी सांगितलं की दारू विरोधात आंदोलन केलेल्या महिलांवरचे 32,000 गुन्हे आपल्या सरकारच्या काळात मागे घेण्यात आले. म्हणजे महिलांसाठी थेट काम, थेट रिझल्ट. आणि म्हणूनच शिंदे साहेब महिलांच्या मनात आहेत. म्हणजे नुसती हवा नाही, तर आकडेवारी आणि कामाचा पुरावा देऊन त्यांनी आपल्या वक्तव्याला धार आणली. एकदम करेक्ट प्ले. आता गोरेबाईंनी इतकं जबरदस्त कौतुक केल्यावर खुद्द उपमुख्यमंत्री शिंदे साहेब काय बोलणार? ज्ञानाचं खोरं म्हणजे नीलमताई गोऱ्हे, सगळ्यांची लाडकी बहीण. राजकारणात काही जण दिशाहीन झालेले असतात. नीलमताईंनी बाळासाहेबांच्या विचारांची दिशा पकडली. शिंदे साहेबांनीही लगेच ज्ञानाचं खोरे आणि बाळासाहेबांचे विचार या दोन गोष्टी पकडून नीलम गोऱ्हे यांचं अभिनंदन केलं. पण या भाषणात आणखी एक गंमत झाली. नीलम गोऱ्हे यांनी म्हटलं की टक्केवारी फक्त कामात नसते तर भाषणातही असते, त्यामुळे तुम्ही सविस्तर बोला. जिथे लोकांना बोलताना टक्केवारी नकोय पण सविस्तर मात्र हवंय, म्हणजे काय तर कामातही 100% आणि भाषणातही 100% प्रामाणिकपणा हवा. आता बोलूया या सगळ्या वक्तव्याच्या राजकीय अर्थावर. एका बाजूला राज्यात भाजप शिंदे गटाचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. अशा वेळी नीलम गोऱ्हे यांनी शिंदे साहेबांना मनातील मुख्यमंत्री म्हणणं हा नुसता योगायोग आहे की राजकीय मास्टर स्ट्रोक? याचा पहिला अर्थ नीलम गोऱ्हे यांना महिला धोरणावर काम हवंय. त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांचं टायटल देऊन शिंदे साहेबांना कामाचा राजकीय दबाव आणलाय. म्हणजे तुम्हाला टायटल देतोय, आता कामही तसंच करा.
आणि दुसरा अर्थ म्हणजे हे विधान देवेंद्र फडणवीस आणि शिंदे गट यांच्यात कोणताही ऑल is वेलचा संदेश नाहीये. आमचे मुख्यमंत्री हेच असा थेट संदेश देण्याचा प्रयत्न असू शकतो. आणि शिंदे साहेबांनी काय केलं? त्यांनी लगेच आपल्या उठावाचा मुद्दा काढला. ते म्हणाले, आमचा उठाव हे खूप कठीण काम होतं आणि घेतलेली भूमिका महत्वाच्या हितासाठी घेतली आहे. मनातील मुख्यमंत्री या वक्तव्याने निर्माण झालेला राजकीय गुंता शिंदे साहेबांनी लगेच महाराष्ट्राचं हित आणि कठीण उठाव या शब्दांमध्ये गुंडाळला. म्हणजे आम्ही खुर्चीसाठी नाही तर विचारांसाठी लढतोय. तर मित्रांनो, नीलम गोऱ्हे यांचं हे वक्तव्य म्हणजे नुसतं स्तुतीसुमन नाही, हा आहे राजकीय बुद्धिबळाचा एक जबरदस्त चेकमेट. या वक्तव्याने शिंदे गटाला बळ मिळालंय. महिलांच्या मनातील हा टॅग देऊन शिंदे साहेबांना भावनिक आधार दिला गेला. तसेच विरोधी पक्षाला आव्हान, महिलांसाठी केलेल्या कामाचे आकडे देऊन विरोधकांना चूप केलं आणि राजकीय गुंता वाढला. महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चेला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. पण एक गोष्ट खरी आहे, राजकारणात कोण कधी कोणाला कोणतं टायटल देईल हे सांगता येत नाही आणि कधी कोणाची टायटाय फिश करेल हे सुद्धा सांगता येत नाही. आज नीलम गोऱ्हे यांनी शिंदे साहेबांना महिलांच्या मनात बसवलं. आता पाहूया विरोधी पक्ष यावर काय उत्तर देतो. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे खरंच महिलांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत का? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.